श्री गजानन विजय अध्याय सहावा प्रारंभ श्री गणेशाय महा हे परम मंगला श्रीहरी तुझी कृपा झाली यावरी अशुभा वगे जाते दुरी हा अनुभव संतांचा त्या संत वाक्य भरवसा मीठे उन श्रीनिवासा मंगलाची धरुणाशा तुझ्या दारी पातलो आता विनमुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोषा आणि बट्टा वाक्या असं लागेल की संतांच्या म्हणून हे माधवा अभिमान धरावा अभिमान माझा धरावा रोष कधी ना करावा या जाणले करावर बालकाचे हिनपण माते लागी दूषण हे मना ताणून करणे असेल ते करी असो बंकटलाला घरी राहिली समर्थांची स्वारी तई अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती एका गावाची या दक्षिणेस बंकटलालाच्या मळ्यास महाराज गेले एक दिवस कणसे मग याची खावया बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आली खरी विहिरी पासी तयारी केली कणसे भाजण्याची विहीर होती धनक्तर पाणी जिला परंपरा गर्द छायाचे वृक्ष थोडं जवळ होते पेटल्या एकस, हो दहा बारा, तेने डोंब झाला खरा गगनो दरी धुमाचा त्या योगी ऐसे झाले आग्या मोहळ लागलेले चिंच वृक्षावरी भले त्याच्या माशा उठल्या की त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळवणी कणसे ठिकाणाच्या ठिकाणी मक्याची ती राहिली हो त्या आग्या मोहळांच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा घोंगड्याचा करुण बुरखा कोणी गेले पळून प्राणापरी आवडती वस्तू नसे हो कोणती अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्धास्त ते नाही पळून गेले आसनी आपल्या स्वस्थ बसले विचार करू लागले निजचित्ती मा, माशांचा माशी तरी मीच झालो मोहोळ तेही मीच बनलो कणसे खाया मीच आलो कणसे तेही रूपी माझे ऐशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलत अंगावरी असंख्यात माशा येऊन बैसल्या वाटे पासोडी माशांची समर्थ पांघरले साची योग्यता ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी माशा चावती वरच्यावरी परी न तो परवा करी त्याचे काटे शरीरी बोचले असती असंख्यात यासी झाला प्रहर भक्त झाले चिंतातुर बंकटलालाचे अंतर दुःखे व्याकुळ झाले हो कोठून बुद्धी झाली मला येथे आणले समर्थाला कणसे मक्याची आला मंडळींच्या समवेत अशा समर्था लागून दुःख द्या मीच कारण झालो हे का शिष्यपण माझे हाय रे दुर्दैवा बंकटला आणि तयारी पुढे येण्याची केली खरी हे जाणून अंतर कौतुक केले समर्थाने जीवा नो जागो न बसा मोहोळे जाऊन माझ्या बंकटा कारण तुम्ही न चावावे जमलेल्या मंडळी तर बंकट हाच निसींह भक्त जो माझ्या प्रित्यर्थ येत आहे धावून या असे म्हणता माशा गेल्या मोहोळावर जाऊन बैसल्या बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्याने सृष्टी महाराज त्या पाहुनी बोलते झाले हसोनी वा कूपं केली समेशवानी आम्हा तू माशांची अरे ते जीवविषारी बैसली माझ्या अंगावर माझ्यापासूनच झाले दुरी लड्डू लड्ड भक्त ये याचा करी विचार संकट आल्या कोणावर कोणीनं सहाय्य करणारं का ईश्वरा वाचून जिलेबी पेढे बर्फी खातं माशा आल्या पळून येतं पळून जाती जिलेबी पेढे बर्फी खाती माशा आल्या पळून जाती ऐशी जयांची आहे कृती ते स्वार्थी भक्त निसंशय निस बंकटलाल मधुरोत्तर करिता झाला त्यावर महाराज आणुव कास होणारं काटे माशांचे काढाव्या महापापी मी गुरु राया तुम्हाला की त्रास द्या आणविता झालो या ठाया माशा किती डसल्या तरी गांधी अगण अंगावर उठल्या तुमच्या साचार याचा भाव या परिहार उपाय सांगा कोणता बंकटलालाचे ऐकिले वचन महाराज बोलते झाले अरे यात ना काही अधिक घडले डास डसणे स्वभाव माशांचा मला त्याची मुळीचं बाधा होणार नाही जाणं कदा त्या रूप सच्चिदानंदा म्या जाणले म्हणून माशी तरी तोच झाला तोच आहे माझा पुतळा पाण्यानेच पाण्याला काय दुखविता येईल हे ऐकता ब्रम्हज्ञानं बंकटलाल धरी म्हणून काटे काढण्या लागून बा, बाहिले त्याने सोनारा सोनारा चिमटे घेऊन आले देहास शोधू लागले कोठे आहे तर काटे जुतले मक्षिकेचे पाहायला महाराज बदल काय ह्या वंध्या वन, मैथुना करीत ते ना दिसत ते काढण्यात चिमट्याची गती नाही मुळीच साची साक्षती ह्या गोष्टीची मीच दावी तो तुम्हाला ऐसे म्हणून कौतुक केले वायू लागी रोधून धरले तो काटे अवघेवरी आले ऋतलेले असत लातून तो पाहता प्रकार लोक आनंदले फार कळून आला अधिकार श्री गजानन स्वामींचा पुढे कणसे भाजली अवघ्यांनी ती ग्रहण केली असतमानी निघून आली मंडळी निजगृहाते असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोटाला आपल्या बंधू भेटण्याला श्रीनगर श्रीनर सिंगजी कारणे हा कोतशा अल्लीचा शिष्य मराठा जातीचा कंठमणी विठ्ठलाचा भक्ती बलाने झाला असे त्या नरसिंगजी जीचे चरित्र मी भक्त लिला अमृत वर्णिले आहे इथं आता ते सांगणे नको ह्या नामे नगर शेगावाहून साचार आहे अठरा कोसावर ईशान्येला परियसी मनो वेगाचा सजवून वारून निघते झाले सद्गुरुजे पदन अताचे कल्पतृ श्री गजानन महाराज अकोटाच्या सन्निध्यासी एकानी बीड शा अरण्यासी नि नरसिंगरा हे अहर्निषी एकांतवास सेवावया हे निर्जनाव अघे महाभयंकर दारुण निंबाथरतान रातांजल वृक्ष जेथे उदयले लता त्या नाना जाती वृक्षा वेढून बैसल्या असती तृण वाढले भूमीवरती सर्प वारुळी असंख्यात यशात्या अरण्यात नरसिंगजी जाऊन बसतं म्हणून आले अ समर्थ त्यासी बेटा या सारखा बेटे सारख्या पाणीच पाणी मिळे पाण्याशी विजात विजातीय द्रव्यासी समरसता होणे नसे गजाननासी पाहिले तेणे चित्तानंदले स्वामी नरसिंहजीचे भले तो प्रेमान वर्णवे की एक हरी एकहर चालते बोलते परमेश्वर एक एक कुमार वसुदेव देवकीचा एक वसिष्ठ एक पराशरस ऋषी श्रेष्ठ एक जानवीचा काठ एक तटगोदेचा एक हिरा कोहिनुर एक कौस्तुभ साचार एक वैनतेय एक कुमार सती वानरी अंजनीचा दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा बैसते झाले असं नि एका हितभुजते करावया अनुभवात आपापले एकमेका कथिते झाले नरसिंगातू उत्तम केले प्रपंचात राहिला असं मी त्याग केला त्याचा स्वीकार करून योगाचा या सच्चिदानंद तत्वाचा करिता झालो विचार या योगाच्या क्रियेत गोष्ट होती अघटित ज्यांचा मुईन लागे अंत या सामान्य लोकाला त्या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगाठाया ठाया उपाधी ते नसावया वेडबळेच पांघरले पांघरलो तत्व जाणण्या कारण मार्ग कथिले का आहे तर तीन योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात फल या तिन्ही मार्गांचे एकचही आहे अखेरीचे परिबाह्य स्वरूप त्याचे भिन्न भिन्न असते की योगी योगक्रियेचा जरी वाही साचा तरी त्याचे तत्वाचा खराब बोधना होईल योगक्रियावरून अलिप्त राहावे तयापासून कमला पत्रासमान तरीचं तत्त्व कळू ये याच परिप्रपंचाची स्थिती नरसिंगा आहे साची आसक्ती कन्या पुत्राची मुळीच राहता कामाने गार पाण्यात राहून परीनं पाणी शिरू देते गार पाण्यात राहते परीनं पाणी शिरू देते तसेच वाग ती साचे या प्रपंचा माझाने या परित्वार हावे अपेक्षा रहित असावे चित्तातून नाढळू द्यावे सच्चिदानंद ईशाला म्हणजे काहीच शक्य नाही तू मी आणि शेषशाई एक रूपा हो जन, जनार्दन भिन्न नसे नरसिंग म्हणती बंधुराया आलास मसी भेटावया ही तुझी केवढी दया उपमायाला देण्या नसे प्रपंचमुळे अशाश्वत त्याची काय किंमत दुपारच्या सावली प्रत कोण सांग खरे मानी तू कथिले जया परी तैसा वागेन भूवरी मी जाण वरच्यावरी अशीच भेटी द्यावी तुवा देह प्रारब्ध जा जयाचे असेल ज्या जातीचे तेच आहे भावयाचे लोकाचारी निसंशय तुम्हा कारणे जे का धाडिले ईशाने तेच आहे आपणाकारणे निरालसपणे भूमीवरी आता विनंती तुकीचं खरी व्यवहारिक भेटवरच्यावरी देत जावी साजरी मी धाकटा बंधू तुझा नंदीग्राम नंदीग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहतं तसाच मी या कोठात राहून पाहतो वाटत तुझी तुला येथे यावया शक्य काही नाही सदया सद सदया अवघ्या आहेत योग क्रिया अवगत तुला पहिल्यापासून पदन लाविता पाण्याप्रत योगी भरधावत वरुणी पळतं क्षणामाजी फिरून येतं शोधून अवघ्या त्रिभुवना एसही तुग उभया उभयताचे रात्रभरी झाले साचे भरते आले प्रेमाचे दोघाची या संगमी खरे खरे जे का संत तेथे हेच उघडू घडू येतं दांबिकाची होतात भांडणे पाहून एकमेका दांबिका म्हणू नये गुरु ते वघे पोट भरू पुरा माझी फुटके तारू तारणे असे समर्थन असे दांबिकाचा बोलबाला जरी होतो जगी भला तरी त्या ग त्या गणे आहे त्याला निवडून यश होते हो स नाही मठात संतत्व नाही विद्वत्तेत संतत्व नाही कवित्वात तेथे स्वानुभव पाहिजे दांभिक मुलाम्याचे सोने त्याला सांगा काय घेणे गृहिणी म्हणून ठेवणे काय कस का बीन सदनात ही संत जोडी साक्षात्कारी दांभिकतेचे साचे वैरी नांदे ज्यांच्या सदैव घरी सन्निती सदाचार नरसिंगजी सभेटण्या जाण काननी आले गजानन ऐसे कळे वर्त, वर्तमान गुराखी द्वारे या कोटाला ते कळता आनंदले लोक धाव लागले नारळ घेऊन निघाले पहाया द्वयसंतासी एकमेका ऐसे म्हणती चला चला अरे सत्व गोदा आणि भागीरथी संगम पावली कानण्यात त्या भेट रूप प्रयागासी जाऊ आपण स्नानासी या महोदया पर्वणीसी साधून घेऊ चला हो तो इकडे काय झाले गजानन आधी निघून गेले नरसिंगासी पुसन भले भेटना झाली पौरासी पुढे एकदा गजानन करीत असताप्रमाण दर्यापुराच्या सन्नीध जाण येथे राही येथे येते झाले शिष्यासह दर्यापुराच्या शेजारी शिवरगाव निर्धारी असे चंद्रभागेच्या तिरी व ब्रजभूषण आवास जेथे श्रोते ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा ही लहानशी एक गंगा गंगापायोशनीला मिळणारी या शिवरगावात वज्रभूषण नामे पंडित चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला कीर्ती विद्वत्तेची वरहाडी पसरली साची याला भक्तीभास्कराची आत्यंतिक असे हो प्रत्येही चंद्रभागेवर स्नान करी साचार उदयास येता दिन कर अर्घ्य त्यासी दे तसे पंचपंच औषक पंच काला व्रजभूषण उठे भला पंचपंच उषक काला व्रजभूषण उठे भला सारुण प्रत प्रातर्विधीला अरुणोदयी स्नान करी तेही शीतोदकांनी ऐसा कर्मठ परिज्ञानी मान मान्यता विद्वजनी ज्याची होती विशेष त्या शिव रगावाला योगीराज फिरता फिरत आला वाटे तपाचे द्यावयाला फल त्या व्रजभूषणासी चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला भूषण स्नानाला ती प्रभातीची वेळ पाहि प्रकाशीला दिशा दाही कुक्कुटाचा आवाज येई वरचे वर काव्या चातक भरद्वाज पाखरे जाऊ लागली अत्यादरी भास्करासी सामोरे पूर्व दिशा लक्ष्मण भास्कराचा उदय होता तम निमाला हा हा म्हणता जैसा सवेस पंडित येता मूर्ख जाती उठवणी ऐशा त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती ब्रह्मानंदी डोलत सवे शिष्य पार बसले होते मंडल आकार ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराची ताई व्रजभूषण तत्वता झाला सूर्या घे देता तो हा पुढे ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष सूर्याप्रमाणे सतेजकांती अजानुबाहू निश्चिती दृष्टीनसागराच्या वरती स्थिर जयाची झाली असे असा पुरुष पाहता क्षणी व्रजभूषण संध्या संध्यासमान घेऊन आला जवळ त्यांच्या अर्घ्य दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी ही अखेरी त्याने घातली तयाला मित्राय नम सूर्याय नम भा, भानवे नम खगाय नम ऐशी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार शेवटी आरती ओवाळली गजाननासी आदरे भली न्यूनता ती नाही पडली कशाची हे त्या ठाया प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चालले माझ्या तपाचरणाचे फळं आजी मिळाले साचे दर्शन दिव्य पायांचे आज झालो धन्य मी ना नभो दरीच्या भास्कराला देत होतो अर्घ्य मला तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर श्लोक हे पूर्ण ब्रह्म जग चालक ज्ञान राशी ऐसे युगायुगी किती अवतार घेसी झाल्यास दर्शन तुझे भयरोग चिंता नासे गजानन गुरो मज पावा आता ऐसी प्रार्थना करूनच संपविले त्याने स्तवन योगेश्वरे या अलिंगन दृढ दिधले त्या दोन्ही करे माया जेसी लेकराला प्रेमे धरी पोटाला तेवी व्रजभूषणाला धरी धरी ते झाले महाराज मस्तकावरी ठेविला कर आशीर्वाद दिधला थोर सर्वदा तुझा जे जे कार्य होईल बाळा व्रजभूषणा कर्म मार्ग सोडू नको विधी निरर्थक मानू नको मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही आचरू कर्म फल टाकिता भेटतो घन त्याच्या अंगीनं लागे म्हण या कर्माचा केव्हा तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेवी मनी प्रत्ययही माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन ऐसे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोते भला त्या व्रजभूषण पंडिताला महाराज आले शेगावी ह्या शेगावाचे होते नाव पूर्वकाली शिवगाव अपभ्रंशला लावला ठाव शेगाव शब्दाला तेच हल्ली प्रचलित आहे बुध हो वराडात सतरा पाटील होते सत्य ह्या एकाच ग्रामाला महाराज शेगावासी आले परिन स्थिर राहिले हमेशा ते भटकत फिरले मनासी येईल त्या स्थळा आकोट अकोले मलकापूर नावे सांगावी कुठवर चांदण्याची न होणारा मोजदाद कोण आहे ज्येष्ठ आषाढ महिना गेला पुढे श्रावण मासा आला उत्सव होता सुरू सुरू झाला मारुतीच्या रावळात हे मारुतीचे मंदिरं शेगावी भव्य साचार पाटील मंडळी थोरं थोरं होती या भक्तदेवाची पेंडी लागी जसा आळा तेवी पाटील गावाला जे जे काही आवडेल त्याला तिकडे लोकांचा कल होई चाले उत्सव महिनाभराभिषेक पोथी कीर्तन गजरं अन्नदानाशी येई लोक तृप्त होती या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी जो गावाचा कारभारी होता उदार मनाचा श्रोते हे पाटील पण आहे वाघाचे पांघरुण ते जो घेई त्याला जनभेऊ लागती सहजाची गाव करी ते राव न करी ऐशी मर मराठी भितरी म्हण एक आहे साजरी ती यथा तथ्य असे त्या मारुती मंदिराशी आले गजानन पुण्य राशी श्रावणाच्या आरंभासी उत्सव श्रीचा पहावया बोलले बंकटलाला सी मी आता या मंदिराशी राही न जाणं अहि निशिताचा शोक करू नको गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर योग्य नाही साचार साचा प्रापंचिकांचे मी संन्यासी आता राहतो मंदिरासी तू बोलाविषयी ज्या दिवशी तेवढ्या पुरता येई ना येथं तेथं हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटलाला स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग आले गोस्वामी मच्छिंद्र जालंदर हेही राहिले निरंतर घर कानना माझी वृक्षातळी छत्रपती राजा शिवाजी बहादूर वीर गाजी जाने हिंदूंची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनांना त्या शिवाजीचे प्रेम फार होते रामदासावर परिसज्जन गडावर स्वामी होते वसतीला याचा विचार करावा हट्टमोयना धरावा माझ्या म्हणण्यास मान द्यावा यात कल्याण तुझे असे निरुपाय हो नर देता झाला रुकारतो मंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला मंदिरी स्वामी समर्थ हर्ष हर्षधाला समस्ता भास्कर पाटील शुश्रुषेखरिता जवळ राही निरंतर हा दासगणु विरचित श्री विजय विजयनामी ग्रंथ मुमुक्षुला दावपथ संत चरणसेवेचा गजानन विजय ग्रंथस्य विजयग्रंथोध्याय समाप्त